श्रीयंत्र आणि चक्रराज यंत्र ह्या दोन्ही यंत्रामध्ये खूप सारा फरक आहे. क बऱ्याच जणांना असं वाटतं की श्रीयंत्र आमच्याकडे पहिलं आहे आणि मग चक्रराज यंत्र आता घेऊन काय करावं, म्हणजे दोन दोन यंत्र काय करावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार इथे वेरूळ येथे घृष्णेश्वरांच्या सानिध्यामध्ये आपल्याला श्री चक्रराज यंत्र पूजन करायचं आहे. त्याचबरोबर रुद्रपठन आहे आणि गुरुमाऊलींचं दर्शन होणार आहे, मार्गदर्शन त्यांचं तिथे आहे. त्यांच्या सानिध्यामध्ये हा खूप मोठा सोहळा होणार आहे. लाखोंच्या संख्येमध्ये तिथे लोक येणार आहेत आणि ही खूप मोठी संधी आपल्यासाठी आहे. बघा, आरोग्याबरोबर लक्ष्मी प्राप्ती आणि हे दोन्ही आपल्याला हवे असतात. तर सगळ्यांना म्हणजे सगळ्यांनी तिथे यायचं आहे, ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी तर नक्कीच या आणि हे यंत्र घेऊन म्हणजे चक्रराज यंत्र घेऊन त्याची सेवा करायची आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की श्रीयंत्र आमच्याकडे आहे, पहिलं श्रीयंत्र, कारण बऱ्याच जणांनी श्रीयंत्र घेतलेलं आहे ऑलरेडी. तर श्रीयंत्र आणि चक्रराज यंत्र, चक्रराज यंत्रामध्ये आणि श्रीयंत्रामध्ये खूप सारा फरक आहे. त्याच्या आकारामध्ये, त्याच्या डिझाईनमध्ये खूप सारा फरक आहे. आणि श्रीयंत्र हे लक्ष्मी प्राप्तीसाठी आहेच, पण आपण जे चक्रराज यंत्र ते घेणार आहे तर हे म्हणजे ऑलरेडी तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही चक्रराज यंत्र पण सुद्धा घ्या. कारण चक्रराज यंत्र आपण जेव्हा त्याची पूजा करतो लक्ष्मी प्राप्ती होते, आरोग्याची प्राप्ती होत असते, घरामध्ये सुख समृद्धी आपल्या नांदत असते. आणि तुमचं जर तुम्हाला असं वाटत असेल की चक्रराज यंत्र आपल्याकडे कुठे ठेवावं, तर तुम्ही तुमच्याकडे व्यवसाय असेल, काही तुमचा दुकान असेल, बिझनेस असेल, काही असो, तुमचा कारखाना असेल, कुठेही तुम्ही तुमच्या तिथे ते यंत्र ठेवू शकता. कारण हे यंत्र काय आहे की आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हवं आहे आणि लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करत असतं. ज्या जिथे हे यंत्र आहे तिथे सकारात्मक ऊर्जा ते प्राप्त करत असतं, नकारात्मक ऊर्जा तिथे राहत नाही, पूर्ण निगेटिव्हिटी तिथून निघून जात असते. आणि जिथे विष्णूंचा वास वास असतो तिथे लक्ष्मी आपोआप येत असते. म्हणजे हे चक्रराज यंत्र आहे. म्हणजे आपण जेव्हा बालाजीला जातो, बालाजीची मूर्ती खाली चक्रराज यंत्र ठेवलेलं आहे. महालक्ष्मी आई आपली आहे कोल्हापूरची, त्या देवीखालीसुद्धा चक्रराज यंत्र स्थापन केलेलं आहे, त्याच्यावरसुद्धा ती त्याच्यावरती बसलेली आहे. म्हणजे हे यंत्र लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, श्रीयंत्रसुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. तर तुम्हाला जर दोन्ही यंत्र तुमच्याकडे होत असतील तर तुम्ही एखादं तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा आणि एक देवघरामध्ये ठेवा, जेणेकरून देवघरामध्ये आपण जे ठेवणार आहोत त्याची सातत्याने आपल्याकडून पूजा होत राहील. आणि तिजोरीमध्ये जर तुम्ही ठेवलं तर नक्कीच तिजोरी तुमची कधी खाली होणार नाही. लक्ष्मी कारक ते यंत्र आहे. आणि बघा, लक्ष्मी चंचल आहे. लक्ष्मीला स्थिर ठेवण्याचं हे यंत्र काम करणार आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर हे यंत्र असेल तरीही तुम्ही यंत्र घ्या, नसेल तरीही यंत्र तुम्ही घ्या. केंद्रामार्फत जवळपास केंद्र असेल तर केंद्रामार्फत कुठेही यंत्र हे मिळून जातं किंवा जिथे आता तुम्ही वेरूळलाच तुम्ही सेवेला येणार आहात, तुम्हाला नाहीच भेटलं तर तुम्ही तिथेसुद्धा हे यंत्र उपलब्ध करू शकता. तर हे यंत्र तुम्हाला तिथेसुद्धा मिळून जातं. तर नक्की ह्या सेवेला सगळ्यांनी यायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलीच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.